हाय हॅलो, तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही गेलो होतो विरारला पिकनिकला, रेसॉर्टला. ट्रेनमध्ये सर्वे चाललो होतो आम्ही. हे माझे सर्व माहेरचे आहे, माझी मम्मी, माझी वहिनी, माझ्या मैत्रिणी आणि ही चिल्ड्रन पार्टी आमची. ट्रेनमध्ये बसलो आम्ही विरारला जायला. नंतर उतरलो. आम्ही बुकिंग केली होती म्हणून आम्हाला रिक्षा वगैरे आले होते घ्यायला. त्या रेसॉर्टवाल्यांनी 2-3 रिक्षा पाठवल्या होत्या घ्यायला. रिक्षात बसलो आम्ही.
हे बघा इकडं.
इकडं बघा.
आता आलोय फायनली आम्ही. आता आतमध्ये जाऊन कपडे बिपडे चेंज करतो आणि मग एन्जॉय करतो. पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते.
रिसॉर्टला पोचल्यावर पहिला नाश्ता करून घेतला आम्ही लोकांनी. नाश्ता पण खूप छान होता. मिसळ होती, रवा होता, पोहे होते. सगळ्यांनी आम्ही पहिला नाश्ता केला. बघा सगळ्यांची मज्जा चालली इथं मिसळ वगैरे खाण्याची. ही माझी भाची आहे, भावाची मुलगी. तिला तिखट जमत नव्हतं. हे बघा आमची जान्हवी खाते आणि पाणी पिते. नंतर मी पण घेतला नाश्ता करून.
1 2 3 चला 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 चला.
नंतर मग आम्ही अशी पाण्यामध्ये एन्जॉय केला सगळेजण. खूप मज्जा आली. पोरं तर काय दिसतच नव्हते, कोणच्या कोपऱ्यात होते आणि कुठं होते. पोरं एकीकडे, आम्ही एकीकडे. आमचं तर लक्ष पण नव्हतं मुलं कुठं खेळतात आणि काय. हा बघा, हा माझा भाऊ आहे, तो पण एन्जॉय करतोय. आणि बघा आमची जान्हवी एवढं मोठं ह्याच्यावर बसलेली. खूप भीती वाटत होती तरी बसलेत सर्व पोरं. हे बघा, हे सगळे आमची चिल्ड्रन पार्टी आहे. फोटो काढायचा म्हणून सर्व गोळा झाले. हे बघा आम्ही डान्स पण करतोय. खूप एन्जॉय करत होतो, खूप मजा आलेली. गर्दी नव्हती जास्त, शनिवार होता. ही बघा, ही माझी मैत्रीण आहे. डान्स करत करत एन्जॉय करत होतो आम्ही. नंतर असा घसरगुंडीहून खाली आलो. मी घाबरत होते म्हणून माझा हात पकडून मला खाली खेचलं त्या लोकांनी.
ही बघा आमची जान्हवी कशी उडी मारते पाण्यात. नंतर थोडा डान्स वगैरे केला. मी सर्वांचे व्हिडिओ काढत होते. नंतर भिजायला घेतलं मी. थोडेसे व्हिडिओ काढल्यानंतर फोन ठेवून दिला मी. नंतर दुपारची जेवणाची वेळ झाली. मुलं खेळून खेळून दमले. नंतर जेवायला गेलो आम्ही सर्वे. दुपारचं जेवण पण खूप छान होतं. व्हेज होतं, नॉनव्हेज होतं. सर्वांनी जेवून घेतलं. हे बघा आमची चिल्ड्रन पार्टी, सगळे जेवतात ते. नूडल्स होते म्हणून सर्व मुलं नूडल्सवर तुटून पडलेले. हे सर्व माझ्या भावाची मुलं आहेत, माझ्या मैत्रिणीची मुलं आहे. नंतर आम्ही झोक्यात बसलो. लहानपणीचे दिवस आठवत होतो. पाण्यात खेळून खेळून दमलो होतो. माझी मैत्रिणी मी झोका खेळत बसलो. नंतर हे बघा लाटा चालू झाल्या 1 वाजता. मग लाटांमध्ये गेलो. खूप मजा येत होती लाटांमध्ये.
खूप मजा येते. बघा, तुम्ही बघू शकता आम्ही किती एन्जॉय करताय. तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना विचारते, मजा येते?
हा बघा आमचा साई कसा मामा बरोबर आहे, घसरगुंडीहून खेळतोय.
मम्मी, मजा येते? आरती, मजा येते का नाही? खूप मजा आली आम्हाला. आम्ही सगळं एन्जॉय करतो.
खेळण्याच्या नादात कधी 5 वाजले आणि कधी टाईम झाला घरी जायचं कळलंच नाही. नंतर मग आम्ही असं बसमध्ये बसलो स्टेशनला जायला. रिसॉर्टवाल्यांचीच बस होती स्टेशनला सोडायला. सर्व टाटा बाय करत होते. बाय.